नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय Swaraj live.
Rajshri Chhatrapati Shahu Maharaj यांची जयंती आपटी हायस्कूलमध्ये उत्साहात साजरी. शाहू महाराज जयंतीनिमित्त आपटी माध्यमिक विद्यालयामध्ये शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शाहू महाराज यांचे जीवनचरित्र सर्वांना प्रेरणा देणारे आहे, असे प्रतिपादन निमा डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आनंदा कंक यांनी केले. सर्व समाजातील मुलामुलींना सक्तीचे व मोफत शिक्षण देऊन बोर्डिंग सुरू करणारे शिक्षक महर्षी शाहू महाराज हे होते. समतेचे पुरस्कर्ते, लोककल्याणकारी योजना राबविणारे, सर्व क्षेत्रातील नामवंत कलाकारांना आश्रय देणारे, शेतीला प्रगत तंत्रज्ञानाची जोड देणारे हे छत्रपती राजर्षी शाहू महाराज होते. यावेळी आपटे हायस्कूलचे मुख्याध्यापक Durga Ghodke, Anant Kadam sir, Vaishali Mangade madam, Sayali Shivtare madam, Ramesh Anande sir, Sanket Wadkar sir व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. प्रास्ताविक अनंत कदम यांनी केले तर सूत्रसंचालन वैशाली मांगडे मॅडम यांनी केले, तर आभार आनंदे सर यांनी मानले. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.